पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं. मित्रांनो, या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात एक पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. आता लवकरच जवळच येतं आहे माळशेज हिंदकेसरी मैदान आणि या मा या हिंदकेसरी मैदानासाठी एक त्रिकूट सज्ज झालं आहे. मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानात मुलाखत देत असताना राहुलभाई पाटील यांनी सांगितलं की मथुरसोबत आपल्याला वेगाशेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा पाहताना पाहायला मिळेल आणि नक्कीच या गाडीवरती आपल्याला दिसतील विठ्ठलांना बोधकर. मित्रांनो, या त्रिको या त्रिकुटाने माळशेज हिंदकेसरी मैदान एकदा गाजवले आणि एक नंबरचे मानकरी सुद्धा आहेत. त्यामुळेच नक्कीच हे त्रिकूट पुन्हा एकदा काय ना काय ते करून दाखवेल. तर या त्रिकुटाला म्हणजेच मथुर, वेगात शेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा आणि विठ्ठलांना बोधकर यांना या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर पेडगाव हिंदकेसरी मैदानात सर्जा तोंडावरती तो शेवट दोन दोनशे फुटात फॉल झाला. मित्रांनो, सर्जाला तुफान स्पीड आहे, पण कुठेतरी पब्लिकने पब्लिकने साथ दिली नाही आणि त्यामुळेच गाडी फॉल झाली. आणि जर पब्लिकने गाडी लागली तर काही टेन्शन नाही, कारण मथुर पब्लिकचं भितड आहे. तर नक्कीच या त्रिकुटाला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटतोय पुन्हा एकदा काय नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.